नमस्कार, माझे नाव काजल आहे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. मी इथे तुम्हाला गजरा कसा बनवायचा ते शिकवणार आहे. पहिला गजऱ्याचा धागा घेऊन त्याचे 5 फेरे घ्यायचे. फेरे घेतल्यानंतर हे फुलं घेऊन इथे असे ठेवायचे आणि हा धागा दिसतो, या धाग्याने असे 2 फेरे घ्यायचे, दुसरी वापस फुलं घेऊन तिथे ठेवायचे आणि मग वापस असे फेरे घ्यायचे. हा झाला गजरा. धन्यवाद.